नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सुरुवातीच्या हंगामामध्ये टोमॅटो लागवड करत असताना पूर्वनियोजन, लागवडीनंतर लागवडीच्या अगोदर आपण कुठला बेसल डोस दिला पाहिजे, दोन सरीमधील अंतर किती पाहिजे, दोन झाडामधील अंतर किती पाहिजे आणि सुरुवातीच्या 30 दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, साधारणतः 4.5 ते 4.75 फुटाचं दोन सरीमधील अंतर आपल्याला दिसतंय. दोन झाडामधील अंतर आपल्याला 0.75 ते 1.75 फुटाचं दिसतंय. या ठिकाणी रोपाचा आपण एक ट्रे बघू शकतात. पुढच्या 1-2 दिवसामध्ये आपल्याला लागवड करायची. रोप आणताना अशा पद्धतीने दर्जेदार रोप आपल्याकडे पाहिजे, ज्याचा स्टंप व्यवस्थित आहे, वरती शेंडा, त्या ठिकाणी वाढरोधक औषधं मारलेलं रोप अजिबात त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आणायचं नाही. साधारणतः 27 ते 30 दिवसादरम्यानचं रोप आपण घरी आणल्यानंतर 1 ते 2 दिवस हार्डिंग करून घ्यायचं आहे, ज्याला दिवसातील 4 ते 5 तास सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, 3 ते 4 तास ते सावलीत राहिलं पाहिजे, त्याला 2 ते 3 वेळा पाणी मारलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला साधारणतः आपण जर बघितलं, हे होल आहे, या होलच्या मध्यभागी या ठिकाणी आपण खाली बेसल डोस कुठला टाकला पाहिजे. इथं व्यवस्थित ओलं केल्यानंतर कम्प्लिटली सेंटरला ते झाड कमीत कमी इथपर्यंत मातीमध्ये गेलं पाहिजे, रोप पेपरवर टेकलं नाही पाहिजे, जेणेकरून वाढलेली जी उष्णता आहे, पाऊस पडण्या अगोदर सुरुवातीच्या 8-10 दिवसामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव होतो, तो होऊ नये म्हणून बेसल डोस आपण काळ्या जमीन असेल, म्हणजे एक अगदी हेवी सॉइल असेल, मध्यम जमीन असेल, त्या ठिकाणी एकरी 50 किलो पॉलीसल्फेट, 100 किलोपर्यंत निंबोळी पेंट, त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 100 ते 150 kilo single super phosphate, 25 kilo magnesium sulphate. हा पेपरच्या अगोदर आपल्याला बेसल डोस टाकून व्यवस्थितरित्या ठिबक सिंचनची व्यवस्था आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागवडीच्या अगोदर 2 ते 3 दिवस भरपूर पाणी देऊन आपल्याला बेड पूर्ण ओला करून घ्यायचा आहे. आणि ज्या वेळेस आपण लागवड करतो, वाढलेल्या तापमानामध्ये लागवड ही संध्याकाळच्या वेळेस 5-5:30च्या दरम्यान आपल्याला करायची आहे. ही लागवड केल्यानंतर 2 दिवस त्या रोपाला सशक्त होऊ द्या. रोप लागवडीच्या अगोदर एखाद्या चांगल्या बुरशीनाशकमध्ये बाविस्टीन असेल, तुमचं M45 असेल, त्याचप्रमाणे रोको असेल, कुठल्याही बुरशीनाशकामध्ये प्रति लिटर 1 ग्रॅम घेऊन व्यवस्थितरित्या तो ट्रे बुडून घ्या. हे पूर्णपणे ओलं झालं पाहिजे त्या बुरशीनाशकामध्ये. आणि लागवड केल्यानंतर पहिल्या Drenchingची घाई करू नका, चांगल्या पद्धतीने झाडाला सेट होऊ द्या. त्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पहिली Drenching, पहिली आळवणी करत असताना आपल्याला नायट्रोजनचा वापर खूप कमी करत असताना पहिली Drenching आपण त्या ठिकाणी एकरी 1 लिटर प्लॅटिनम 2 ते 3 किलोपर्यंत 13-40-13, 200 ग्रॅम रोको हे बुरशीनाशक किंवा 200 ग्रॅम बाविस्टीन वापरू शकतात. 100 ग्रॅम थायमोक्झाल ॲक्ट्रा आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पाचव्या दिवशी पहिली फवारणी अगदी साधी फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करू शकतात. फिप्रोनिल, रिजेंट नीम किंवा प्रोक्लेम नीम, त्याच्यासोबत अँट्राकॉलचा स्प्रे आपण त्या ठिकाणी दिला पाहिजे. सातव्या आठव्या दिवशी आपल्याला परत एकदा, सातव्या आठव्या दिवशी आपल्याला परत एकदा पुढची Drenching करत असताना मर रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे.
झाडाची मुळी कॅप्चरिंग कॅपॅसिटी त्या मुळीची वाढली पाहिजे, पांढऱ्या मुळांची संख्या वाढली पाहिजे. 8व्या 9व्या दिवशी दुसरी Drenching करत असताना एकरी 500 मिली 5G, त्याच्यासोबत 3 किलो कॅल्शियम नायट्रेट ही Drenching आपण करून घेतल्यानंतर पुढची फवारणी आपल्याला करायची. झायरम कुमानेल 500 मिली 05234 500 ग्रॅम, Z78 400 gram. त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या, 12व्या 13व्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची. नागाळीच्या विरोधात प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करण्यासाठी पुढे जाऊन आपल्याला वेगवेगळ्या ज्या 3 फवारण्या 7-8 हजाराच्या करायच्या त्या टाळून आपल्याला चांगल्या पद्धतीने नागाळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 12, 13, 14 दिवसाला 200 लिटर पाण्यामधून ZLX 250 milli, ZLX 250 milli, आबाशिन 100 milli, कॉम्बिपट 100 gram हा स्प्रे झाल्यानंतर पुढचे 3-4 दिवसात 16, 17, 18 दिवसाच्या दरम्यान झाड बऱ्यापैकी तुमचं डेव्हलप होईल, फुटी काढायला सुरुवात कराल. अशा वेळेस तुम्हाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 11 44 11 ही Drenching केल्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची. पुढची फवारणी पुन्हा एकदा तुम्हाला घ्यायची कुमानेल झायरमचा वापर करायचा आहे 200 लिटरला किंवा प्रति लिटर 2.5 ml. झायरमचा वापर नीट लक्षात घ्या, 200 लिटरला 500 ml, कुमानेल 500 ml, 05234 500 gram आणि व्हेस्पा ज्याच्यामध्ये 2 कंटेन आहे, टिल्ट आहे, दुसरा एक कंटेन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा कंटेन घेत असताना व्हेस्पा नावाने घेत असताना आपल्याला 200 लिटर झाडाची वाढ, झाडाचा स्टंप याची जाडी चांगल्या पद्धतीने निरीक्षण करून 40 ते 60 70 ml पर्यंत 200 लिटरला तो स्प्रे करायचा आहे. आता 20, 22, 23वा दिवस येईल, परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, मुळांच्या संख्येमध्ये पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी पुन्हा एकदा एकरी 1 लिटर प्लॅटिनम 500 मिली अल्ट्राबॅक्ट आणि 500 ग्रॅम कॉपर हे ड्रिपच्या माध्यमातून गेलं पाहिजे. आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसाने पुन्हा एकदा ZLX आबाशिन कॉम्बिफट जवळजवळ तुमची पहिली बांधणी त्या ठिकाणी आलेली असेल, 4 ते 5 फुटी चांगल्या दर्जाचे तुम्हाला मिळालेल्या असतील, त्यावेळेस पहिली बांधणी केल्यानंतर परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून कुठला अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि त्यानंतर फुलं लागायला सुरुवात होते, ते फुलं लागायच्या अवस्थेमध्ये ड्रिपच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, फवारणी काय केली पाहिजे, जेणेकरून पाऊस सुरू होतो, रिमझिम पाऊस येतोय, करप्याचा अटॅक तुमच्या प्लॉटवर होतो, झांतोमोनस येतोय, फळं लागायला सुरुवात होते 35-40 दिवसाला. खास करून या हंगामामध्ये आपण आर्यमान असेल, 2048 असेल, या वरायट्या 60-65 दिवसात सुरू होतात. त्यामुळं 30 ते 35 दिवसापासून 50 दिवसापर्यंत फळावर येणारे टिपके असतील, वरती म्हणजे उशिरा येणारा करपा असेल, अर्ली ब्लाईट लेट ब्लाईट ज्याला आपण म्हणतो, लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, नागळे, फळावर येणारे टिपके, या संदर्भामध्ये पुढच्या 15-20 दिवसामध्ये ज्या लागवडी मेच्या एंडिंगला झाल्या त्या प्लॉटवर जाऊन साधारणतः 30-35 दिवसाच्या प्लॉटमध्ये सेटिंग झाल्यानंतर आपण कसं कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये आपण कमीत कमी खर्चामध्ये टोमॅटोचं पीक डेव्हलप कसं करू शकतो, चांगलं उत्पादन आपण कसं घेऊ शकतो आणि आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवू शकतो, त्या संदर्भात प्रत्यक्ष लागवड केलेल्या 25, 30, 35 दिवसाच्या प्लॉटमध्ये जाऊन लवकरच व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि तुम्ही असलेल्या प्रतीक्षेमध्ये जून आणि जुलैमध्ये बाजारभाव कसा असेल तो व्हिडिओ येत्या 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.